उत्पादन खर्च कमी केल्यास उद्योगामध्ये प्रगती शक्य: आमदार यड्रावकर. पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटची 44वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. उद्योगात प्रगती साधायची असेल तर उत्पादन खर्च कमी करणे अत्यावश्यक आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या विजेच्या खर्चामुळे उद्योगावर मोठे ओझे येत आहे. यावर मात करण्यासाठी प्रत्येक उद्योगाने सोलर सिस्टमचा वापर केला पाहिजे. तसेच कमी खर्चात जास्त उत्पादन कसे घेता येईल याकडे लक्ष केंद्रित केले तरच उद्योगांना स्पर्धेत टिकून राहणे शक्य आहे, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ते पार्वती cooperative industrial estate limited, Yadrav यांच्या 44व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आमदार यड्रावकर बोलत होते. आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटच्या जागेवर इचलकरंजी शहराचा मैल खड्डा होणार होता. मात्र सहकार नेते शामरावअण्णा पाटील यांनी ही जागा उद्योगधंद्यासाठी वापरून पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटची उभारणी केली. त्यामुळेच आज पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटच्या माध्यमातून हजारो हातांना रोजगार मिळाला आहे. रोजगार निर्मितीबरोबरच येथील उद्योगांनी सातत्याने प्रगती साधली आहे. आता काळानुरूप नवे तंत्रज्ञान आत्मसात करणे ही काळाची गरज आहे. यावेळी आमदार यड्रावकर यांनी उद्योगांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन करताना भविष्यातील उद्योग व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेल्या बाबी अधोरेखित केल्या. त्यांनी सांगितले की सरकारी योजना, तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि एकजुटीने काम केल्यास येथील उद्योग क्षेत्र देशभरात आदर्श ठरू शकते. सभेला शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे, शरद देसाई, शिवकुमार पाटील, सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, संचालक ताजुद्दीन तहसीलदार, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, किरण बरगाले, अजय पाटील यड्रावकर, चंद्रकांत कांबळे, राहुल बंडगर, रत्नमाला गांधी, सुवर्णा पाटील, संजय बिडला, जैनुल बागवान यांच्यासह मोठ्या संख्येने उद्योजक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रकाश आकिवाटे यांनी मानले.